राज्याचे अर्थमंत्री आणि चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून चंद्रपूर महानगरपालिका आणि भाजपाच्या वतीनं एक ऑगस्टला जिल्हा सामान्य रुग्णालयात शलाका आरोग्यदायी किट वितरणाचा कार्यक्रम घेण्यात आला. पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी माझ्यासह तीस जुलै दोन हजार सतरा रोजी जन्मलेल्या नवजात बालकांचा वाढदिवस साजरा करण्याचा निर्णय घेतला. नवजात बालकांचं योग्यरित्या लालनपालन व्हावं तसंच त्यांना सर्व सुविधा मिळाव्यात अशी त्यांची इच्छा. या पार्श्वभूमीवर चंद्रपूर महानगरपालिका आणि भाजपानं एक ऑगस्टला एका कार्यक्रमाअंतर्गत सामान्य रुग्णालयात तीस जुलैला जन्मलेल्या नवजात बालकांच्या पाल्यांना शलाका आरोग्यदायी किट वितरित केली. वितरित करण्यात आलेल्या किटमध्ये गादी, मच्छरदाणी, मसाज ऑइल, आंघोळीचं साबण, खेळणी यासह अन्य वस्तूंचा समावेश आहे. या प्रसंगी महापौर अंजली घोटेकर, स्थायी समितीचे सभापती राहुल पावडे, भाजपा नेते शैलेंद्र सिंह बैस, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर प्रवीण मुरब्बीकर, सुहास अलमस्त यांच्या हस्ते हे किट वितरित करण्यात आले. त्याआधी महापौर घोटेकर यांनी आरोग्यदायी किट वितरण करण्यामागचा मुख्य उद्देश सांगितला.
तीस जुलैला भाऊंचा वाढदिवस मोठ्या धूमधडाक्यामध्ये आम्ही सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी चंद्रपूर शहरामध्ये साजरा केला. आणि कल्पना अशी होती की तीस जुलैला जे बालक सरकारी दवाखान्यामध्ये जन्म झाला रात्री बारा ते दुसऱ्या दिवशीच्या रात्री म्हणजे त्या दिवशीच्या रात्री बारापर्यंत, तर आज आपण त्यांना किट वाटप करण्याचा जो कार्यक्रम घेण्यात येत आहे, या कार्यक्रमाकरता उपस्थित दिवस किंवा तसाच जन्मदिवस तीस जुलैला जन्म झालेल्या मुलांचा साजरा करणे ही आमची सगळ्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांची एक कल्पना होती. आणि त्या कल्पनेच्या अनुषंगानं आपण आज तुम्हाला एक छोटीशी किट भेट देत आहोत भाऊंच्या तर्फे. कारण भाऊंचं असं म्हणणं होतं की तीस जुलैला माझ्यासोबत म्हणजे माझ्या तारखेला जे बालक बालिका जन्म झाला त्यांचं सुद्धा व्यवस्थित लालनपालन झालं पाहिजे, त्यांना सर्व सुख सुख सुविधा मिळाली पाहिजे, म्हणून एक छोटासा एक प्रयत्न आहे. आणि त्या किटमध्ये तुम्हाला बाळाला घ्यायसाठी एक छोटी गादी आहे, मच्छरदाणी आहे, मसाज ऑइल आहे, आंघोळीचं साबण आहे, त्याला खेळण्यासाठी दोन खेळणी आहेत, त्याच्यानंतर आईचा आंघोळीसाठी सुद्धा एक साबण आहे. असे वेगळे वेगळे त्याच्यामध्ये आयटम ठेवलेले आहेत जे बाळाच्या आईच्या कामी पडू शकतात.
या कार्यक्रमाला भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नवजात बालकांचे पालक आणि नातेवाईक उपस्थित होते.